नमस्कार मैत्रिणींनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेमध्ये आता जी ऐश्वर्या आहे ना, तिचा पापाचा घडा चांगलाच भरलेला आहे. मंगलाष्टक संपत येत असतात, अंतरपाट धरलेला असतो आणि ऐश्वर्या म्हणते फायनली आजपासून ऋषिकेश हा माझा नवरा होणार आहे. तेवढ्यात तिकडून बाबा म्हणतात सावधान म्हणून तिच्या अंगावरती तांदूळ टाकतात. तर ती म्हणते हे का असं म्हणतात, आणि अचानक अंतरपाट खाली पडतो. तर तिला पुढे लगेच सारंग उभा दिसतो. सारंगला बघून हातातील माळ सटकते आणि आजी म्हणते हे काय आहे? तर आता ऐश्वर्या म्हणते सारंग, सारंग इथं कसा? आणि सारंग सगळ्यांनाच दिसतोय की फक्त मला एकटीलाच दिसतोय? आणि ती सगळ्यांकडे परत एकदा डोळे फिरून बघते, म्हणते मी काय बोलते तुम्हाला ऐकायला येत नाही आहे का? सारंग तुम्हाला दिसतोय का? तर ऐश्वर्या पुढे येते, म्हणजे सांगा ना कुणीतरी. तर जानकी म्हणते हो सारंग भाऊजी आम्हा सर्वांना दिसत आहे, कारण सारंग भाऊजी जिवंत आहे, ते मेलेले नाही आहे. ऐश्वर्या तुझा पापाचा घडा भरलेला आहे, आता आता तू जे जे कारस्थानं केले होते ना ते सर्वांना समजलेले आहे. आता तुझी वेळ संपली आहे. आता आमचे रणदिवे घराण्याला कोणीही नजर लावू शकत नाही. तुझी ही काळी नजर लागली होती ना ती आत्ताच्या आत्ता संपणार आहे आणि या घरातून चालता पाय घ्यायचा आणि सारंगच्या आयुष्यातून निघून जायचं. तर ऐश्वर्या म्हणते नाही, मी कधीही हरणार नाही आणि मला हार ही कधीच मान्य नसते, जिंकणार तर मीच आहे. तर लगेच <clears throat> Janaki म्हणते घे मग माझ्याबरोबर चॅलेंज, असं म्हणून त्या दोघी एकमेकींसंग काठी खेळायला सुरुवात करतात. तर पुढील भागामध्ये आता नक्की काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. Thank you.